नमस्कार, चला आज पाहूया रत्नागिरी जिल्ह्यातील पावसचे स्वामी स्वरूपानंद महाराज यांची माहिती. कोण होते स्वामी स्वरूपानंद महाराज? त्यांची माहिती आपण आज या व्हिडिओतून घेणार आहोत. पावस हे गाव मोहक नैसर्गिक सौंदर्याने नटलेले आहे आणि रत्नागिरीपासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. पावस येथील स्वामी स्वरूपानंद यांच्या सुंदर मंदिराच्या परिसरात ध्यान गुंफा म्हणजे चिंतन कक्ष आणि एमिलियाचे झाड आहे. स्वामींचे घर असलेले अनंत निवास हे मंदिर ट्रस्टने उत्तम राखले आहे. मंदिर विश्वस्त स्वामींचे जन्मदिवस, गुरुपौर्णिमा इत्यादी अनेक उत्सव साजरे करतात. केवळ रत्नागिरीलाच नव्हे तर भारतातील सर्व भागातील अनेक अनुयायी स्वामींच्या शिकवणीवर विश्वास ठेवतात. स्वामी स्वरूपानंद. स्वामी स्वरूपानंद उर्फ रामचंद्र विष्णू गोडबोले यांच्या दीर्घ निवासामुळे हे गाव रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रमुख आध्यात्मिक ठिकाण मानले जाते. स्वामी स्वरूपानंद वारकरी संप्रदायाचे अनुयायी होते. स्वरूपानंदांचे पूर्वज गोविंद भट गोडबोले हे 10 पिढ्यांपूर्वी रत्नागिरीतील कासारवेली या गावातून पावसला आले होते. तेथे त्यांच्या 4-6 पिढ्या भिक्षुकी करून राहिल्या. कालांतराने गोडबोले घराण्याचा विस्तार झाला. स्वरूपानंद यांचे आजोबा परशुराम पंत हे शिक्षण खात्याचे अधिकारी होते. परशुराम पंतांचे द्वितीय पुत्र विष्णुपंत व रखमाबाई यांच्या पोटी स्वरूपानंदांचा जन्म झाला. विष्णुपंत यांचे शिक्षण मॅट्रिक पर्यंत झाले होते, पण तेही भगवत चिंतनात रमले. स्वरूपानंद यांची आई रखमाबाई संसार व परमार्थ दोन्ही नेटका चालवत होत्या. स्वरूपानंद यांना 2 भाऊ व 4 बहिणी होत्या. लौकिक जीवन. स्वामींचे खरे नाव रामचंद्र होते, परंतु ते आप्पा किंवा रामभाऊ या नावाने लोकप्रिय होते. त्यांचा जन्म 15 डिसेंबर 1903 रोजी पावस येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव श्री विष्णुपंत गोडबोले आणि आईचे नाव सौ रखमाबाई गोडबोले होते. रामभाऊ आप्पा यांचे प्राथमिक शिक्षण पावसमध्ये आणि माध्यमिक शिक्षण रत्नागिरी येथे झाले. 1919 साली त्यांनी उच्च माध्यमिक शिक्षणासाठी आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या हायस्कूलमध्ये प्रवेश केला होता. या शाळेत विशेष आध्यात्मिक आणि धार्मिक प्रशिक्षण देण्यात येत असे.
त्यांचे वाङ्मय विशारद पदवीचे शिक्षण पुण्याच्या टिळक महाविद्यालयात झाले. त्यांच्यावर घरातील सांप्रदायिक वातावरणामुळे पारमार्थिक संस्कार लहानपणापासूनच झाले होते. ते अलौकिक बुद्धिमत्तेमुळे विविध विषयात पारंगत होते. रामचंद्रांना संस्कृत विषयात रस होता. एकीकडे त्यांच्या आध्यात्मिक विषयांचे वाचन, श्रवण, मनन, निधिध्यास सुरू होते, तर दुसरीकडे त्यांच्या शैक्षणिक जडणघडणीच्या काळात पारतंत्र्याच्या जोखडाखाली सापडलेला भारत देशात स्वातंत्र्याचे वारे वाहत होते. तरुणाई नवचैतन्याने भारून गेली होती. तशात त्यांना देखील गांधीजींच्या नेतृत्वाखालील ब्रिटिश सत्तेच्या विरुद्ध असहकार आंदोलनात भाग घेतला. त्यांनी शाळा सोडली. स्वामी स्वरूपानंद यांनी महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाने प्रभावित होऊन पावसमध्ये जनजागृतीचे काम हाती घेतले. त्यांनी राष्ट्रोद्धारासाठी तरुणांना स्वावलंबनपूर्वक राष्ट्रीय शिक्षण देण्याची गरज ओळखली. स्वरूपानंद यांनी स्वावलंबनाश्रम नावाची शाळा 1923 साली स्थापन केली आणि त्यातून तरुणांना बहुविध व अभिनव शिक्षण देण्यास सुरुवात केली. विद्यार्थी स्वावलंबनाश्रमाकडून शैक्षणिक प्रगती बरोबरच अष्टपैलू व्हावा यासाठी तळमळीने प्रयत्न केले जात होते. विद्यार्थ्यांना सूतकताई, हातमागावर खादी विणणे या व्यावसायिक कौशल्याबरोबर मलखांब, लाठी चालवणे, व्यायाम, खेळ, लेझीम यांचे शिक्षण दिले जात होते. तसेच स्वरूपानंदांनी गावातील सार्वजनिक उत्सवातील हीन अभिरुची कमी व्हावी, जसे नाट्य, गाणी, नाच, तमाशा यासाठी राष्ट्रीय मेळे, प्रवचने यासारखे कार्यक्रम सुरू केले. त्यात तरुणांना सहभागी करून घेतले. त्यांनी स्वतः राष्ट्रभक्तीपर, प्रबोधनपर गाणी व संवाद लिहिले. उदाहरणार्थ, स्वरूपानंदाच्या अशा प्रयत्नामुळे उत्सवातील अपप्रकार थांबले. तसेच समाजामध्ये प्रबोधन होऊन राष्ट्र व धर्म या विषयाचे सद्विचार रुजण्यास मदत झाली. स्वावलंबन आश्रमाचे कार्य 1927 पर्यंत सुरू होते, पण त्यानंतर इंग्रजांनी सर्व राष्ट्रीय शाळांवर बंदी आणली. सर्व शाळा एक एक करत बंद होऊ लागल्या. स्वावलंबनाश्रम शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या सरकारी रोषाच्या भीतीने घटत गेली. विद्यार्थी नाममात्र उरले. त्यामुळे स्वरूपानंद स्वावलंबन आश्रम बंद करून उर्वरित विद्यार्थ्यांसह उच्च शिक्षणासाठी पुण्यास गेले. तेथे त्यांनी स्वावलंबनाने शिक्षण घेऊन वाङ्मय विशारद पदवी मिळवली. त्यांनी स्वतः कष्ट करत अर्थार्जन करून विद्यार्थ्यांना शिकवले. त्यांनी कुशाग्र बुद्धी, सूक्ष्म अवलोकन, अवांतर वाचन, परहिताची कळकळ यांच्या जोरावर राजकारण, समाजकारण व शिक्षण या क्षेत्रात काम करून देखील ते मनाने त्यापासून अलिप्त राहिले. स्वरूपानंद यांनी 1932च्या मिठाच्या सत्याग्रहाच्या चळवळीत सहभाग घेतला. अनेक सत्याग्रही कोकणात दौरे काढून मिळवले. त्यामुळे त्यांना अटक होऊन तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली होती. त्यांची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात झाली. येरवड्यात स्वरूपानंद यांना आचार्य जावडेकर, SM Joshi, Shankarrao Dev अशा विभूतींचा परिचय झाला. त्यांना त्यांचा सहवास लाभला. त्यांनी येरवड्यात मिळालेल्या एकांतवासाचा उपयोग ध्यानाच्या अभ्यासासाठी केला. तेथेच त्यांनी सद्गुरू स्तवनपर नवरत्नहार या 9 ओव्यांच्या काव्याची रचना केली. त्यांनी ते तुरुंगातून सुटल्यावर तो नवरत्नहार त्यांच्या गुरुचरणी अर्पण केला. दरम्यानच्या काळात त्यांच्यात तीव्र मुमुक्षुत्व उत्पन्न झाले आणि त्यांना सद्गुरु कृपेची तळमळ जाणवू लागली. अशा वेळी त्यांचे मामा केशवराव गोखले हे रामचंद्र यांना सद्गुरू गणेश नारायण उर्फ सद्गुरू बाबा महाराज वैद्य यांच्याकडे घेऊन गेले. त्यांना बाबा महाराजांचा अनुग्रह 1923 साली प्राप्त झाला आणि त्यांची वृत्ती निजानंदात रंगू लागली. त्यांनी नाथपंथाची दीक्षा घेतली. बाबा महाराजांनी अनुग्रहानंतर रामचंद्र यांचे नामकरण स्वरूपानंद असे केले. स्वरूपानंदांचे गुरु श्री बाबा महाराज हे श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या परंपरेतील नाथ सांप्रदायिक आत्मसाक्षात्कारी पुरुष होते. त्यांच्या अनुग्रहामुळे स्वरूपानंदांची आध्यात्मिक वाटचाल सुरू झाली. स्वरूपानंदांना गुरुकृपा लाभली व त्यांच्यासोबत त्यांच्या संत साहित्यांचा अभ्यास असल्यामुळे त्यांची आध्यात्मिक प्रगती वेगाने झाली.
त्यांचे गुरु ज्ञानेश्वरांच्या हस्तलिखित प्रतीचे वाचन नित्य करत. ती प्रत जीर्ण झाली होती. स्वरूपानंद यांनी ज्ञानेश्वरी स्वहस्ताक्षरात लिहून ती परत गुरूंना अर्पण केली. त्यांना त्यांची आत्मस्वरूपाच्या अनुसंधानाची सोहम साधना सुरू असतानाच मलेरिया झाला. त्या आजाराने त्यांचा पिच्छा 4 महिने पुरवला. अंगात उठायचे त्राण उरले नव्हते. त्यांना मृत्यू त्यांच्या अगदी समीप आल्याचे जाणवले. त्यामुळे त्यांच्या ठाई परमात्म्याबद्दल दृढतम भक्तिभाव निर्माण झाला. त्यांच्या भक्तिबळाने त्या 4 महिन्याच्या काळात काम क्रोधादी भावना दग्ध झाल्या होत्या. त्यांना जीवनदशा नष्ट होऊन आत्मप्रचिती प्राप्त झाली होती. त्यांनी अहंकाररूपी संसार शत्रूला मृत्यूपंथाला लावले होते. जणू त्यांचा पुनर्जन्म झाला होता. त्या काळातील त्यांचे अनुभव त्यांनी स्फुट काव्याच्या रूपात अमृतधारा या काव्यसंग्रहात साकीबद्ध रचनेत मांडले आहेत. त्यांच्या कामातील सहकारी डॉक्टर बाबा देसाई यांनी त्यांच्या आजारपणात त्यांची सेवा शुश्रूषा केली. हळूहळू त्यांची प्रकृती सुधारू लागली. त्यांची वृत्ती आत्मसुखात रंगू लागली. साधनेस पूर्णत्व आले. मनुष्य मात्राने ज्याच्या मूळच्या सच्चिदानंद स्वरूपाने जाणीव ठेवून सोहम भावाने सर्व प्राप्त कर्तव्य उत्साहाने अनासक्त वृत्तीने व ईश्वर पूजन या भावनेने करावीत, हा स्वरूपानंदांचा उपदेश आहे. त्यांनी सोहम साधनेचा पुरस्कार केला. स्वामी स्वरूपानंदांची भेट पुढील काळात अनेक संत महंतांनी व महत्त्वाच्या व्यक्तींनी घेतली. त्यामध्ये श्रीमंत परमहंस श्रीधर स्वामी सज्जनगड, श्री भालचंद्र महाराज कणकवली, ग. V. Talpule Sangli, म. म. दत्तो वामन पोद्दार पुणे, पांडुरंग शास्त्री गोस्वामी, टेंबे महाराज राजापूर, जेरे शास्त्री कोल्हापूर, शिवशाहीर व. मो. पुरंदरे, पंडित भीमसेन जोशी, काणे महाराज बेळगाव, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक गोळवळकर गुरुजी, राष्ट्रीय पंडित खुपेकर शास्त्री, दयानंद बांदोडकर गोवा, शशिकला काकोडकर, ख्यातनाम न्यूरोसर्जन डॉक्टर भिंडे तसेच लॉंगमन ग्रीन आणि पेंग्विन या इंग्लंडमधील नामांकित प्रकाशन संस्थेचे प्रमुख सर रॉबर्ट ॲलन व त्यांची पत्नी यांची नावे आवर्जून घ्यावी लागतील. स्वरूपानंद वयोमानानुसार शारीरिकदृष्ट्या दुर्बल होत गेले, पण त्यांचे आध्यात्मिक तेज त्यांच्या चेहऱ्यावर शेवटपर्यंत दिसत होते. स्वरूपानंदांनी 15 ऑगस्ट 1974 रोजी महासमाधी घेतली. त्यांच्या मूळ जन्मघराजवळ त्यांचे समाधी मंदिर बांधण्यात आले आहे. तर असे होते रत्नागिरीतील पावसचे स्वामी स्वरूपानंद महाराज. तुम्हाला ही माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.